नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेलं आहे झणझणीत असं कांदवणी किंवा तुम्ही याला kandyachi amti सुद्धा म्हणू शकता. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कांदवणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर सुकं किसलेलं खोबरं दोन चमचे, भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट दोन चमचे, या ठिकाणी जिरे पाव चमचा, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, लसूण थोडासा जास्ती घ्यायचा या ठिकाणी, एक इंच आलं, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर ही रंगासाठी वापरायची आहे, दोन चमचे घरगुती लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार हे लाल तिखट कमी जास्त करू शकता, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं, त्यामध्ये आलं टाकायचं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. यामध्ये दुसरे कोणतेही जास्तीचे मसाले घालण्याची गरज लागत नाही. पहा, या ठिकाणी पाणी न घालता हे अशा प्रकारे वाटून घ्यायचं. हे वाटण तयार झाल्यानंतर या वाटणाचाच एवढा छान वास येतो. या वाटणामुळेच कांदवणी चवीला एक नंबर लागते. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा थोडासा परतून घ्यायचा, अगदी जास्त लालसर होईपर्यंत सुद्धा भाजायचा नाही किंवा अगदीच कच्चा सुद्धा ठेवायचा नाही, थोडासा मऊ झाला पाहिजे इतपत हा कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा परतला की त्यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकायचं आणि वाटण सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं. या वाटणामुळे तर खरं तर या कांदवणीला खूप छान चव येते. हे वाटण आणि कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, दोन चमचे घरगुती लाल तिखट टाकायचं. हे लाल तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व मसाले आता छान परतून घ्यायचे आहेत. घरी अगदीच भाजीला काही शिल्लक नसेल किंवा जर तुम्हाला एक वेगळं काहीतरी करायचं असेल तर हे कांदवणी तुम्ही नक्की एकदा करून पहा. यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि पुन्हा एकदा हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं.
कोणतेही जास्तीचे मसाले नाहीत, अगदी घरी उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी होते आणि एक वेगळा प्रकार होतो, त्यामुळे सर्वजण आवडीने खातात. भाकरीबरोबर तर हे अप्रतिम लागतं. हे सर्व छान परतून झालं की त्यामध्ये गरम पाणी ओतायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात हे दाटसर किंवा पातळ हवं असेल तेवढ्या प्रमाणात यामध्ये पाणी ओतायचं. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती छान याला उकळी येऊ द्यायची आहे. एक पाच ते सात मिनिट चांगली उकळी येऊ द्यायची. याला शिजण्यासाठी सुद्धा अजिबात वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये कांदवणी तयार होते. उकळी आली की त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तयार आहे झणझणीत असं कांदवणी. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.